नमस्ते, मी Surekha Dnyanesh Pawar तुम्हा सर्वांचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. सर्वात प्रथम सर्वांना गुढीपाडव्याच्या व नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्यानिमित्त गुढी उभारण्यासाठी आम्ही टेरेसवर आलेलो आहोत. गुढीपाडव्याच्या दिवशी प्रत्येक हिंदू आपल्या दारावर किंवा खिडकीत उंच अशी गुढी उभारतात. गुढी उभारणं ही हिंदू धर्मात एक परंपरा मानली जाते. यासाठी बांबूची काठी घेतली जाते. त्याच्या वरच्या टोकावर तांब्याचा किंवा चांदीचा तांब्या उलटा लावला जातो. त्यानंतर नवीन कोरं वस्त्र, कडुलिंबाचा पाला यांनी गुढीला सजवलं जाते. यामध्ये कडुलिंबाच्या पानांसह साखरेच्या माळेलाही विशेष महत्त्व आहे. या दिवशी नवीन वर्ष सुरू होतं आणि नवीन स्वप्न, आशा आणि उत्साहानं हा सण साजरा करतात. हा सण वसंत ऋतूच्या आगमनाचे आणि नवीन सुरुवातीचे प्रतीक आहे. गुढीपाडवा हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा सण आहे. अशा रीतीनं गुढी उभारल्यानंतर आणि गुढीपाडव्याची पूजा झाल्यानंतर कडुलिंबाची पाने आणि गूळ किंवा कडुलिंबाची पाने आणि पुरण मिसळून प्रसाद म्हणून वाटला जातो. कारण आरोग्याच्या दृष्टीने याला खूप महत्त्व असून जीवनातील गोड आणि कडू अनुभवांचे संतुलन राखण्याचे प्रतीक म्हणून असा प्रसाद वाटण्याची प्रथा आहे. या दिवशी पुरणपोळी, श्रीखंड, पुरी, आंब्याचा रस अशा पदार्थांचा आस्वाद घेतला जातो. मी मात्र आज पुरी व श्रीखंड असा बेत केलेला आहे. त्याचबरोबर मटकीची उसळ बनवलेली आहे. हिंदू धर्मातील 3.5 शुभ मुहूर्तांपैकी गुढीपाडवा सण देखील एक शुभ मुहूर्त आहे. या दिवशी नवीन कार्याची सुरुवात करणे शुभ मानले जाते. तसेच प्रभू श्रीराम 14 वर्ष वनवास करून माता सीतासह आपल्या नगरीमध्ये परतले होते. तो दिवसही चैत्र शुक्ल प्रतिपदेचा होता, म्हणूनच या दिवशी आनंदोत्सव साजरा केला जातो. सकाळी लवकर उभारलेल्या गुढीला गुढी उभारताना गुळाचा नैवेद्य दाखवला जातो व नंतर दुपारी 12च्या अगोदर साग्रसंगीत नैवेद्य दाखवला जातो. चला तर आपण गुढीला नैवेद्य ठेवूया व गुढीची पूजा करूया. असं म्हणतात, याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण करण्यास सुरुवात केली होती. या कारणामुळे हा दिवस संवत्सराचा पहिला दिवस ठरला जातो. अशा अनेक कारणामुळे गुढीपाडवा सण साजरा करण्याची परंपरा आजही आपल्या इथे जोपासली जात आहे.
गुढीला नैवेद्य दाखवल्यानंतर आता मी आमच्या इथे असलेल्या मंदिरांमध्ये नैवेद्य ठेवण्यासाठी आलेली आहे. आमच्या शिक्षक कॉलनीमध्ये साई मंदिर आहे व तेथे आता सध्या मी नैवेद्य ठेवण्यासाठी आलेले आहे. साईबाबांचं दर्शन घेऊन नवीन वर्षाची सुरुवात करूया. साईबाबांच्या मंदिराशेजारी
संत सेना महाराजांचे
मंदिर आहे, तेथेही आपण दर्शनासाठी जाणार आहोत. नवीन वर्षाची सुरुवात अशा पद्धतीने देवबाप्पाच्या दर्शनाने झालेली आहे. मंदिर परिसरामध्येच असलेल्या तुळशीलाही आता आपण नैवेद्य अर्पण करणार आहोत. दोनही मंदिरांमध्ये दर्शन व नैवेद्य अर्पण केल्यानंतर आता मी घरी येण्यासाठी निघालेली आहे. घरातील सर्व देवी देवतांना नैवेद्य अर्पण केला व आता लाडक्या नवरोबाला. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.